हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. काय भावा बहिणीनं, इडीवच नाही धडा. काय सांगायचंय हो का, सकाळपासून इडीवच नाही टाकला. हो का पाऊस, अहो लय पाऊस चालू झालाय भावा बहिणीनं आमच्याकडं. काय सांगायचंय ते काय, आता सकाळी तुमचं दाजी गेलं कामावर आणि म्हणलं होतं टाकीन टाकीन व्हिडिओ, पण काय व्हिडिओच नाही टाकला. बसली होती दादाची आई मी, हे काय मित्रीण हाय, मग मित्रीण जन्माजोगीची मित्रीण.
जन्माची
आता मित्रीण आहे म्हणल्यावर चार दोन गप्पा गोष्टी कराव्या लागत्या त्या. मग गप्पा गोष्टीच्या नादात व्हिडिओ राहून जात्यात. तसं पुरी आता हो का इथं बसले ते. आणि पाऊस बी दाखवते तुम्हाला कस काय चाललाय भाऊ बहिणीनं. तरी शिवण्या काय म्हणली होती माहितीये का, ममे आज मी व्हिडिओ काढणार आहे म्हणली होती का नव्हती? ती अजून काढते, तिला मेकअप करायचा आहे. तेव्हा का तिने आहे ना गुलाबाची फुलं आणल्यात, मला लावाय आणले ती बरं का, दोन आणले ती. आण ग शिवण्या, दाखवते तुम्हाला. मला लावायला गुलाबाची फुलं शिवण्याची तयारच असतात. काल हिला लावायला गजरा करून ठेवला होता.
अगं बाई, मला मग हातभर गजरा केला, पण कशात राहिला काय म्हणते लावायचं मला ते.
इकडं पिया बसली या.
म्हणलं गजरा केलाय,
पाऊस बघते.
पाऊस बघती.
म्हणलं लेकरांनी काय लावा म्हणलं गडीभर तिथं म्हणलं.
हो का, हो का, इकडे इकडे गुलाबाची फुलं हो का, फुल गुलाब का लावा लावा, केसा लावा, कोणची लावा,
कोणतं लावायची? नाही, तू सांग.
दुई कोण दोन.
तुझी लावल ती.
नाही, तू सांग ती.
लाल लाव, लाल, दुई लाव, दुई लाव.
आणि मला
एक झाड लोट चालली एकीची.
मम्मी मला
नमस्ते.
काय का नमस्ते, कचरा भरून घेऊन आली म्हणाव नमस्ते.
अख्खे मला ठेवते.
हा ठेव ठेव. हो का बघ कशी लावते गुलाबाचं फुलं. आता मी डोकसं तर नाही विचारलं बरं का.
नुसतं लावायचं.
कुठं लावती?
ते तर कुठं.
असू दे असू दे, तिच्या मनाने लावते, कुठं लावायचं ते.
मग ती चाप तिथं झालाय.
मन अशी करावं लागते.
बघ आता शिवण्याने मला गुलाबाचं फुल लावलंय भाऊ बहिणी.
कुठं लावू?
असं इथं कुठं लाव की अंगात, तिथं नाही ग.
<laughs>
अयो, हे इथं लाव की अंगात तिथं.
आता बाय मी काय बारकी पोरगी आहे बाई तिथं लावाय आणि
तिथं
अंगात तिथं.
तसं तसं लाव.
चाप.
हो का आता गुलाबाचं फुल लावते शिवण्या. डोकसं काही विचारलं नाही मी भावा बहिणीनं, पण डोकसं विचारल्यावर नाही बरं का मी फुलं फिलं लावीत. मसा गा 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 ग पडलं ग
अगं अगं पडलं.
थांब मी लावते, थांब मी लावते.
पडलं. थांबा अपूर्वा, ए थांबा अपूर्वा लावती.
मम्मी मला
लावू दे ती, लावती ना, लावू दे ना.
मला लावायची.
हा, लाव.
नीट लावे.
असा शांत पाऊस व्हायला पाहिजे.
अंगा असं हे हा असा शांत पाऊस असला ना मग जरा बरं वाटतं.
उगट होदाड्यावानी इकडून ये वारण, तिकडून ये वारण, सगळं पडवीत पाणी.
आणि ते नुसतं असं धडाधड खडाखड इकडून वारण तिकडून वारण.
हो का पाऊस चाललाय भाऊ बहिणीनं आमच्याकड. आणि पाऊस कसा चाललाय ही बी दाखवते तुम्हाला.
गुलाब आहे.
तुम्हाला ए दी दी तिला दी दी लवकर, नको डोकं खाऊ.
माझे गुलाब आहे ती.
वराडायला लावत्यात मला घेण्या देण्याचं. सापाची टिकली लावली आज मी. मैं नागिन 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 डान्स नचना. येतो का पावसाचा आवाज?
तिथं नसतो लावायचं गुलाब, हो तिथं लावायचं असं कानाच्या मागे.
नादबाई खोळा पाऊस चाललाय नादबाई. ए राहू दे बाया, नका लावू कानाच्या मागन ती
अगं बया.
काट टोचतोय गुलाबाचा. बरं राहून दे शिवण्या. तर चला भाऊ बहिणीनं दाखवते पाऊस तुम्हाला कस काय चाललाय ते.
धर तुझ्या इनात लावते.
हो का, आहे का? रप्पा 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 रप्पा
रप्पा रप्पा नाही आला अजून मम्मी.
धापा धापा. शांत चाललाय, नाही तर कडकाड धाड धाड असं चालतं, नाही तर साऱ्या पोरचेला पाणी तीन येत बघा.
नाही असं असं शांत पाऊस आला.
हो का, किती आबाळ गाळ झालाय बघितला का भाऊ बहिणींना?
आणि ते
हो का,
कुठं लागलाय ते?
आला रे आला, लय मोठा पाऊस आला रे, लय मोठा पाऊस आला.
असं नको म्हणू बाया, येईल खरं. असं नको म्हणू, येईल खरं.
ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झालाय खोटा, पाऊस आलाय मोठा.
नाही.
ह्यो डायलॉग माझा लय इंस्टाग्रामला व्हायरल झालाय बरं का भाऊ बहिणीनं. मी टिकटॉकला टाकला होता, पण आता सध्या ट्रेंडिंग चालू झालंय माझ्या डायलॉगचं. बघा मग किती ताकद आहे माझ्या डायलॉग मध्ये. आला रे आला,
लय मोठा पाऊस आला.
लय मोठा पाऊस आला रे, लय मोठा पाऊस आला.
ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा.
तू बी म्हण,
मग बाई माझा पाण्यातल्या बेडकावाने आवाज येतो.
एका एका सरी.
म्हण की आला रे आला, लय मोठा पाऊस. बघू बरं, बघू बरं मम्मीच्या आवाजावर कुणाचा आवाज पडलाय, कुणाचा आवाज मोठा आणि ठळठळीत येतोय. म्हण आधी तुझ्यापासून सुरुवात, पहिलं थुरली पासून म्हण. आला रे आला, लय मोठा पाऊस.
आला रे आला, लय मोठा पाऊस आला. ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा.
वाढला वाढला रे पाऊस, वाढला पाऊस वाढला. भाऊ बहिणीनो ताकद आहे आवाजात.
आता हे.
हा, तुझा आता.
आला रे आला, लय मोठा पाऊस.
ए, हस नको. आला रे आला.
ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला.
परत म्हण, परत म्हण. आला रे आला, लय मोठा पाऊस आला रे, लय मोठा पाऊस आला.
आला रे आला, लय मोठा पाऊस आला रे, लय मोठा पाऊस आला. ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा.
आता तुझा नंबर.
आला रे आला, आलाय मोठा पाऊस आला. ए रे ए रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा.
अरे वा वा, तर कुणाचा आवाज आहे भारी? भावा बहिणीनं कमेंट मध्ये नक्की सांगा.
माझा तर इवाळल्यावानी कुठून मधून इवाळला.
ये म्हण ना, ये ग ये ग
बाया, शिवणीच्या आवाजाने तर पाऊसच कमी झाला.
ये ग ये
हा ना.
ए ग ए ग सरी, माझे मडक भरी, सरी आली धावून, मडके गेले.
माझे मडके भरी मड. अरे मडके गेले वाहून, सर आले धावून, सगळ्याच्या हातात छडी, छडी वाजे छम छम, विद्या ये घम घम.
हा ना. अगं बाया बाया, हिने तर दुसरीकडेच काढलं. अगं ते गाणं दुसरंच आहे तू. ती विद्या देई घर मग दुसरीकडेच आहे, ती येत नाही.
कसा आहे पाऊस? तरी आज पाऊस आला तरी दुसऱ्या दिवशी असं फटाकल्यावाने होतं लगेच भावा बहिणींना.
मोबाईल येतच नाही गाणं.
अगं
ए रे ए रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पावसाला.
ओ कसं कडक रे मुंडे.
जुना बंगला तर वगळून चालला बघा.
या केसात खूप गुंतून बसलोय गुलाबात.
जुन्या बंगल्यातला पाणी पाणी साठतंय भावा बहिणींनो, काय करायचं?
इथं कसं काय पाणी जात काय दरवाज्यातून?
अगं ती त्याच्यात झालाय खड्डा आणि इकडं झालंय टेकाड.
कालवला.
अगं
तर चला भावा बहिणींनो, हे का पावसाचं ट्रेंडिंग चालू झालंय.
म्हणू का?
हा, लय व्हायरल चाललाय डायलॉग माझा.
रिम झिम रिम झिम गाती बूंदे धरती पर.
माझं स्वतःच व्हिडिओ नाही, पण दुसऱ्यानेच व्हिडिओ टाकल्यात. आला रे आला, लय मोठा पाऊस आला रे, लय मोठा पाऊस आला.
म्हणू का?
क्या बोलताय, मेरा आवाज घूम रहा है सगळीकड.
मन बरं तू.
आला रे आला, लय मोठा पाऊस आला रे, लय मोठा पाऊस आला. ए रे ए,
ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा.
मम्मीचा डायलॉग आणती लेक.
ए ये ये पैसे.
तर कोणच्या लेकीचा माझ्यासारखा आवाज आहे नक्की सांगा भावा बहिणींना. होय, ह्या लेकीचा हाय का त्या मोठ्या लेकीचा हाय का त्या बारक्या लेकीचा हाय?
आला रे आला. मी हळू आवाजात म्हणू का?
म्हण.
आला रे आला, लय मोठा पाऊस आला. काय पुढं?
ए रे ए रे पावसा.
मी म्हणते.
ए रे ए रे ए रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा.
आला रे आला.
हा.
मी म्हणू का?
नको आता, बाद झालं, डोकं पकलं.
अय, मी म्हणते.
राहू द्या, नका कुणीच म्हणू.
मी म्हणते.
नको म्हणू.
मी म्हणते.
तर भाऊ बहिणीनो, हो का आता चहा पाण्याचा टाइम झालेला आहे, पण चहा पाणी काय अजून पेलेला नाही बर का.
ए रे ए रे तुला देतो.
आता चहा पाण्याचा टाइम झालाय बर का, पण आता तुमचा दाजी होता घरी, घरी असलं ना मग कसं आहे जरा
पाणी प्यायला पण चांगलं.
ओय, फुल नको तोडू.
दाजी म्हणतात ना चहा कर, त्याच्यामुळं होतो चहा. आमची अपूर्वाच करत असती. हा लेक आहे माझी मधवी. हा, आई तर जेवण चारती आता मम्मीला. हा, काम करते आता. बऱ्याच भाऊ बहिणींचं म्हणणं आहे की पूनम ताई अपूर्वा काम करत नाही, तिला काम सांगत जा. करते की.
माझं कामच दिसत नाही.
हा, मम्मी दाखवत नाही ना, त्याच्यामुळं दिसत नाही. तरी ती मला त्या दिवशी पीठ म्हणत होती, तेव्हा म्हणत होती मला दाखव मला दाखव. आता तिला म्हणतात ना मामा मावशी काम करीत नाही, त्याच्यामुळं ती म्हणत होती मम्मी मला दाखव. जसं तुमच्या पूनम ताईचं काम दिसत नाही तसंच तिचं पण दिसत नाही. कसं आहे, काय माणसाचे जे काम करत ना ती माणसाचं कसं आहे दिसत नाही काम. आणि काय काय यांचं लय फेमस होत आहे म्हणा काम, जसं त्या अपूर्व पिलूच झालंय बघा फेमस. हा
मग मी काही करत नाही का काही?
लय नाव असत.
करते की आम्ही का नाही म्हणलंय का? ते शिवण्याचं बी दिसत नाही.
मम्मी,
काय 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 म्हणताय, शिवण्या तर नुसती उड्या मारत असती, जाव बघावी तेव्हा.
मला तरी काय काम असत?
काय आहे ना, मी जेव्हा काम करत असते तेव्हाच नेमकं कॅमेरा माझ्याकडे येतो.
हा, म्हणजे तुझं लक आहे ग, आमचं बेड आहे.
आणि ना ती जेव्हा काम करत असते ना तेव्हा आहे ना शेजारीनी ती घरी बसायला, लय बाई तुमची मोठी पोरगी लयच काम कष्ट करणारी आहे आणि ही नुसती बसती.
अय, शेजारी कोण आहेत ग? का गे?
हा
अगं येत्यात ग चार आया बाया, तुझं नाही सांगत, तो तर नाव असतीच, त्यात काय नाही, मी बी नाव असती.
तू नाही.
आणि पिया काम करते ती सगळी भाऊ बहीण नाव असतात आणि करती पण पिया, नाही असं नाही. पण माझ्या पूर्वाला काम करताना कोणी बघितले नाही भाऊ बहिणीनं, म्हणून मी धावणार आहे. आणि विषय असा झाला की जशी अपूर्वा स्वयंपाक करते ना तसं मी व्हिडिओ मध्ये दावलंच नाही आणि बनवलंच नाही व्हिडिओ, ती प्रॉब्लेम झालाय. पण नाही दाखवन, मी दाखवन तुम्हाला. अपूर्वा पण काम करती, पिऊ पण करते आणि शिवण्या पण करते. मी ती नेली की माझ्या काम करते त्या.
मी जेव्हापासून घरी आहे, तेव्हापासून नुसती लाईट जाते, त्यामुळं चार्जिंगच नसते मोबाईलला. मी व्हिडिओच काढत नाही.
तुम्हाला दाखवायला येडी काढून ती स्वयंपाक करताना.
पण एक दिवस काय करत जा, जरी मी नाही ना दाखवलं तरी मोबाईल घेऊन जात जा, स्टँडला लाव आणि जेवढं काय तू स्वयंपाक करते ना तेवढं सगळ्यांना दाखव. बर का?
परत म्हणते आणखी ना जेव्हा काम करत असती तेव्हा दाखवती. हा.
हा, मग तुमच्या तिघीला बहिणी बहिणीला सांगते, कोण किती काम करताय ना ही सगळ्यांनी आपापलं दाखवा. तू तुझ्या पद्धतीनं तू जेवढं काम करल ना तेवढं दाखवत जा, तू तुझ्या पद्धतीने जेवढं काम करल ना तेवढं दाखवत जा.
झाडून काढताना.
हा, झाडून काढताना ही हो का मामानं मावशीनं मी झाडून काढती, मी लोटून काढती. हा, आणि प्रत्येकीचं व्हिडिओ बनवा, मग मी टाकायला राहते, म्हणजे सगळी बघते मामा मावश्या.
हो, बायडा तर भिजून आला. बायडा ते भिजून आला.
आता हो का बायडा ते आली गारटून, हो का पावसात भिजत भिजत मित्रिणी घेऊन तिच्या पांढऱ्या खारड्या काळ्या सगळ्या मित्रिणी आणल्या तिने लाकडाने ताणीत ताणीत.
काय?
आणि हे टोमी आपला दादागिरी कराय रस्त्यावर थांबलाय, बघितला का? तर असू द्या, पावसाची मज्जा वेगळीच असते भावा बहिणींनो. आणि यंदा लवकरच चालू झालाय पाऊस. तर चला घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी, भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये.
बाय.
बाय बाय सगळ्यांना,
टाटा.
Bye bye.
Bye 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 bye.
आणि आज परत एकदा सांगती, परत म्हणचाल तुम्ही पूनमताईनं आज नवी साडी नेसली, कुठं गेलती तर कुठं नाही गेली. नवी नाही तिला मी बऱ्याच वेळेस नेसली, पण ती लय दिसत ना नेसल्यावर नव्यावानी दिसती. असंच होतंय माझं. काय काय भाऊ बहीण म्हणतात रोज नव्या साड्या नेसती, रोज नव्या साड्या नेसती, पण तिला मी बऱ्याच वेळेस नेसलेली आहे, पण ती नव्यावानी दिसती. आणि काय होतं, माझा रोजचा अंगड बेंगड मी अवतार असतो, आणि एखाद दिवस काय होतं तर उलीशी साडी फिडी नेसली की मग काय भावा बहिणींना वाटतं की तुटूस तर नटली का काय, तर नाही नाही, ही बायांचा रोजचा शिंगार आहे, त्याच्यामुळं कसं आहे घ्या समजून.
ती नवीच आहे त्यामुळं.
चला मग बाय बाय सगळ्यांना.
हा, बाय.
अपूर्वाच्या हातावर मेहंदी काढली मी बी काल आपली बसल्या बसल्या करमत नव्हतं तर काढलं होतं टाइमपास, पण ते रंगलं थोडा चांगलं. लय दाजीचा जीव तुमच्या माझ्यावर आपाट, हानील मारील भांडल, पण जीव लय लावल.
मम्मीचा माझ्याव, तुझा माझ्याव.
हा? हा, सगळ्यांवर आहे, पप्पावर तुझ्या तुमच्यावर सगळ्यांवर आहे, म्हणूनच तुम्हाला ठेवून जात नाही मी कुठं.
माझी रंगलीच नाही.
रंगल रंगल तो पुसली लगेच.
माझी बी रंगली नाही आणि.
चला भाऊ बहिणींनो, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी.
अर्धा जीव आहे काय तुझ्यावर?
माझी कशी झाली, लय दाजीचा जीव आहे तुमच्या दाजीचा माझ्यावर, पण दाखवून देत नाही. लय आगाव म्हातार, दाखवून देत नाही. हा, जीव किती आहे ते दाखवून देत नाही. असू द्या, एखाद्या एका एकाच असतं प्रेम आंधळ, ती तसंच असतं, <laughs> दाखवायचं नाही, दाखवायचं नाही, झाकून ठेवायचं.
झाकून ठेवायचं.
होय, काय बोलायचं मग आता.
मग काय.